हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. तर ही माझी बहीण आहे स्वाती आणि हा आरव तिचा मुलगा.
हाय.
आज रक्षाबंधन आहे ना, त्याच्यामुळे हे इथं आलेत. आता आम्ही जाणार आरतीकडं, कारण कुकी गेले रात्रीच तिकडं पहिला पुढं. मग ती ह्या दोघांना राखी बांधणार आणि आणखीन एक आहे. आता तिथं गेल्यावर तुम्हाला बघायला मिळेल आज रक्षाबंधनचा व्लॉग. सो प्लीज हा व्लॉग कंटिन्यू करा. कुकी बघा किती छान आवरल्या.
छान.
आ? छान आहे का कुकीचा ड्रेस? छान आहे. आज काय आहे राखी? तू राखी कोणाला बांधणार? कोणाला बांधणार? अनुला? आर्यन. चला घरामध्ये चला, आज चल. ही आमची आजी आणि हे बघा ही सगळी पोरं, चिल्लर पार्टी. हो का? हॅलो बोल, हॅलो. ओ पैसे मला ठेव बॅग मध्ये ठेव. बर बर. तर दुपारी तिथं गेलो आणि मग समजलं की दीड नंतर राखी बांधायचा मुहूर्त आहे. तर मग म्हणलं जेवून थोडा आराम करावा आणि मग उठून चार पाच वाजता राखीचे कार्यक्रम करून घ्यावा, म्हणजे राखी वगैरे मुलांना बांधून थोडं झोपून आता उठून आता म्हणजे मी परत इकडे आले, ते इथे झोपले, आता मी परत चालले तिथं. आता राखी वगैरे बांधून झाल्यावर मग तिथेच जेवायचं, तिथून मग परत इकडे यायचं. वातावरण बघा किती छान झाले, मस्त वाटते या टायमाला फिरत जायला. हा माझा छोटा मामा आहे आणि ही माझी मम्मी. ह्यांचा आता राखी बांधायचा सुरू आहे. सगळ्यात आधी ह्यांच्यापासूनच सुरुवात केली. सगळे इथंच जमा झालते एका ठिकाणी, सगळा गोंधळ उडालेला. लहान मुलं आता बाहेर गेलते खेळायला सगळे, म्हणून ह्यांचं पहिला उरकून घेतलं. पटपट सगळ्यांनी बांधून घेतले मोठ्यांना राख्या, कोणाकोणाच्या बांधायच्या होत्या त्यांनी. आणि मी आपला शूट घेत बसले ह्या सगळ्यांचा. आणि कुकी त्यांच्यामध्ये तर असतेच असते.
तर कोणाच आहे? प्रगती.
ती एवढं सगळं बघून सुद्धा नुसती बघतच होती. तिला बांधून म्हणजे बांधायला आवड आवडलंच नाही आहे, तिनं बांधलंच नाही आहे कोणाला.
कुठं आता त्याच्या पाया.
ए उभार की ए.
हे राहू दे पाय.
हे आता छोट्यांचं रक्षाबंधन. <laughs> खरं तर छोट्यांमुळेच मजा येते रक्षाबंधनचं. <laughs> आर्यनची मजा बघा आता. त्याला गिफ्ट म्हणून तो दहा रुपये दिलाय अंशिकाला. <laughs> आता हा आहे गटू, स्वातीचा दुसरा मुलगा. स्वातीला दोन जुळीच मुलं आहेत ना. आणि स्वाती थांबली नाही कारण तिला ड्युटीला जायचं होतं आणि तिला सुट्टी नव्हती. हे लहान मुलं गिफ्टसाठी लय असं म्हणजे त्यासाठी खास बांधत असतात राखी. आणि हा आरव मी तुम्हाला दाखवलेला सुरुवातीला, हा आलेला घरी. तर आता अंशिकानेच ह्याला पण राखी बांधली आणि गट्टूला पण. परत नंबर होता आमच्या कुकीचा, पण कुकीने मज्जा अशी केली की कोणाला हातच नाही लावू दिली. किती पण बोलवलं तरी येतच नव्हती ती. हिने बांधून घेतली, हिचं बांधताना दाखवलं तरीसुद्धा ती बांधायला काही तयार नव्हती. गिफ्ट तेवढे घ्यायला पुढे पुढे गेली, पण राखी काय बांधून घेतली नाही तिने. हे बघा कशी खेळत बसलेली फोन घेऊन. तिला फोन देत नाही आम्ही, पण जास्तच रडत होती आणि गोंधळ सुरू होता, तर म्हणलं थोडा वेळ घेऊन बसू देत, नाहीतर देत नाही असं फोन आम्ही. आणि इकडं ह्यांचं चाललेलं फोटो काढायचं वगैरे. आणि बाहेर पाऊस इतका मोठा पडत होता ना की सगळा मूड गेला आमचा. त्यात लहान मुलांचा दंगा, त्यामुळे काही सुचत एक नव्हतं. आणि कुकी बांधाय बांधून म्हणजे बांधायलाच तयार नव्हती राखी त्यांना. मग तो असा पाऊस आल्यामुळे सुचलं नाही. तरी पण मी साडी घातलेली, बघा मी कशी दिसते. ही रेडी टू वेअर साडी, त्यामुळं घालायला खूप सोपी पडते. आणि मग माझं मी राखी बांधून घेतली. मला दरवर्षीच ह्या बांधतात राखी, मग मी बांधून घेतली. कुकीला त्यावेळीसुद्धा बोलवलं की य य य, पण ती त्यावेळीसुद्धा नाही आली. तिला फक्त कॅडबरी खायला पाहिजे होती, म्हणजे गिफ्ट फक्त घेतलं तिनं, पण बांधून नाही घेतली राखी कोणाकडूनच. सो माझी राखी बांधून झाली. पावसात भिजत भिजत स्वाती आली, कारण तिच्या ड्युटीच्या टायमिंगमध्ये सगळ्यांचं असं होतं, जाताना तर पाऊस पडतो आणि येताना मधल्या वेळेत पडतच नसतो. ती पूर्ण भिजून आलेली.
कोण
भिजलीस? लय वेळ झाला. आणि किती मोठा होता.
ए सिद्धे.
तर इथं सुरू आहे आता चिल्लर पार्टींचं काय गिफ्ट मिळाले बघायला. सगळी गर्दी जमल्या बघा, कोणी कोणाला काय दिले. आणि त्याच्यामध्ये बसली आमची कुकी. कुकीला फक्त बघायचं असतं की मला कोणी काय दिले. तिने चुकून त्या मुलांजवळ बसली सुद्धा नाही राखी बांधायला, नालायक.
आणि आता नंबर आलाय कुकीचा. बघा किती खुश झाले गिफ्ट बघून. तिला आरवने डॉक्टरचं किट दिलेलं, तर किती खुश झाली बघा. नुसते गिफ्ट बघायला पाहिजे तिला आणि घ्यायला पाहिजे. हे बघा बघा किती खुश आहे. हे बघा छान आहे म्हणते. आणि गट्टूने दिलं त्याला सेलिब्रेशन, म्हणजे कॅडबरी तिला आवडते आणि तिनं ते संपवून पण टाकलं. हे बघा त्यांना हात सुद्धा लावू देत नाही, लगेच घेतलं हिसकावून.
ए तिथं जा.
तर जस्ट आत्ताच आम्ही घरी आलो, जेवण वगैरे करून तिथूनच परत इकडे आलो. आणि आजचा दिवस आमचा थोडासा बऱ्यापैकी गेला, म्हणजे पावसामुळे असं काही करताच आलं नाही आहे, कारण तो मुहूर्त नंतर होता आणि त्याचवेळी बरोबर पाऊस पण सुरू झाला. आणि हा ही कुकी आहे ना, हिने कोणाला राखी नाही बांधली, पण गिफ्ट तेवढे घेतलेत सगळ्यांकडून. हे बघा कॅडबरी तर खाऊन संपवलं सुद्धा, आणि राखी कोणालाच बांधली नाही हं, पण गिफ्ट तेवढे घेतले.
Makan, makan, ma, makan,
तर आजचा आमचा हा दिवस असा गेलाय. हो सोना, काढून देऊ? हां थांब काढते.
makan, makan.
बरं चलो, ह्या बाय बाय तर करूया सगळ्यांना. हां आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
Bye.
आता झोपायची वेळ झाली ना, जेवण वगैरे करूनच आलोय आम्ही. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Makan.
आमच्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye bye.
Ma,
Bye कर, बाय कर, बाय कर ना, मी काढते. हां हां बाय बाय कर, बाय, गुड नाईट.
makan. Nothing. Ma.
आहा.
Ma.